रिक्षा आली तर बरं होईल लवकर हा.
हा ना.
अय मरशील तुला, थांब ना माग.
मरण मी.
हे काय आणलं रे एवढं बॅग बावळाटा?
<laughs> अरे हे कसं आहे तुला माहिती आहे ना, आपल्या पोरांचे किती हंड्रेड पॅन्टी फाटलेले, सॉक्स बिक्स कसे घाण वास येतं.
हा.
त्यामुळे कॉलेज सुटलं का मस्त गेट ताडपत्र हातरीचे बाहेर द्यायचं विकायला सुरू करून.
हा. म्हणजे part time job.
business Business.
मला उद्या तेच करावं लागत आहे. काय काय करतो मी, एक आहे ना असं ताडपत्री आणतो आणि तिथं पाकिट बिकिट ठेवतो विकायला.
हा. कसले पाकिट?
अरे आपले पैसे ठेवायचे.
हा ते ना ते नाही मग अंडर पॅन्टीचे पाकिट का?
नाही.
जाऊ दे.
आयला पण रिक्षा यायला एक तर उशीर झालाय राव.
हा ना राव.
उशीर झाला ना ते सर्व चढायला बसलाय आपल्या.
हा ना राव, ती कुलकर्णी बाई पण ताण देती.
हा ना राव, ते सारखं सारखं मलाच होती ती, हे सांग ते सांग, हे सांग ते सांग. आता काल ते काय आपलं हे हो, पायथागोराचा सिद्धांत विचारत होते मला.
पायथागोर.
बाबाला पायथागोरक नाही, पायथागोरा सिद्धांत आहे, तुला आहे का माहित?
हा मग हा बोल ना, माझ्या रिक्षाकडे लक्ष आहे, गाडी आहे ना काय नाही.
कुठं लक्ष असतं तू? हा ते रोडवर शिकिती तुला रिक्षा लक्ष आहे, जे आहे लय बावळट आहे.
अरे टाइम किती झाला मग?
घड्याळ ऐकत आहे का?
अरे असं म्हणावं लागतं ना.
अरे यार, 5च मिनिटं राहिले कॉलेज भरायला.
हा ना राव, गाडी काय ते थांबेल हात करून.
अरे नको, एक क्वार्टर नका हात करू.
ना. अगं एकच मिनिट, 10 मिनिटं थांब ना तू.
थांबेल गाडी थांबेल.
हा, अगं रिक्षाच येऊन राहिली, मी केव्हापासून वाट बघते रिक्षाची. हा, मी 10-15 मिनिटामध्येच येते, तू बसू नको लगेच कॉलेजला. हा, लेक्चरला नको बसू, दोघं सोबतच जाऊ. हा, ठीक आहे ठीक आहे. अगं येऊच नाही राहिली रिक्षा, मी केव्हाच धरून वाट बघते. हा चालेल, ठेवते.
कोई लड़की है जब वो हसती है.
सँडल पडती है मग भागेंगे दुडुम दुडुम दुम दुम. शांत बस.
रिक्षा अजून येईना.
ऍक्च्युली ना मला रिक्षाची गरज नव्हती.
हो ना.
माझी मर्सिडीज आहे ना सर्व्हिसिंगला गेली आणि काम राहिलं त्याचं बाकी ना, त्यामुळं.
हो ना, मी ते धूममध्ये आमिर खानला गाडी दिलेली, अजून दिली नाही तिने मला.
हा म्हणजे लक्षातच नव्हतं राव माझ्या.
काय?
म्हणजे आमिर खानला तू गाडी दिली ते.
त्याचं काय तरी बिघडलं, तो म्हणतो नीट करून देतो. म्हणलं नको, मी नीट करतो मी, आपल्याकडे पैसे कमी आहे का नाही?
हा. आणि तरी मा बाप म्हणत होता मर्सिडीज राहू दे म्हणे गॅरेजला, नवी घे शोरूम मधून BMW.
हा हो.
पण म्हटलं नको पप्पा, कशाला एवढा खर्च. हा लग्न व्हायचं ना माझं अजून.
गरम खूप होत गरम.
हो.
कूलर आणायला पाहिजे होतं आपण सोबत.
हा कसं आहे, हॉट माणसं जर जवळ असले ना तर गरम होत असतं थोडस.
हो.
खरंच हॉट आहे खूप.
खूपच खूपच खूप म्हणजे खूपच.
हे बघ ना मला काम सुरू झालंय.
हम्म.
पण बोलायला तयार नाही आपल्यासोबत कोणी.
बोलायला कोणी रेडी नाही आपल्यासोबत.
आजकाल मुलींना आहे ना चॉईसच नाही राहिली. एवढे आपण हँडसम आणि बोलायला तयार नाही आपल्यासोबत.
हो ना राव.
हे काय ते असं वाटतंय ते इन्स्टाच्या बायोमध्ये असतंय चॉकलेट लवर आणि त्यांचे बॉयफ्रेंड असतात गायछाप लवर.
अरे एवढे भारी चेहरे आपले, कोणी बघना त्यांच्याकडे.
हा, लय नको फेकू आणि नाही ती.
ए नका रे बोर करू, भाऊ वाईट नाही तर. जसं मला माहित नाही तुम्ही चड्डी विकायला बसा त्या कॉलेजच्या बाहेर.
अयो झालं ना पितळ उघडा.
आणि माझ्या बंगल्याच्या मागे जे पडकं घर आहे का ते तुमचंच आहे ना?
म्हणजे तो बंगला तुमचा तो तीन यांचा बंगला आहे त्यो.
हा,
मी नव्हतं म्हणलो का एकदा आपण काम भेटलं भेटलं बघू बंगल्या त्यांच्याकडं.
हा.
माझ्या BMW चा ड्रायव्हर नेमका आज रजेवर आहे, त्याच्यामुळे मग मी चालले.
अयो आणि ती मर्सिडीज कोणाची आहे?
माझ्या भावाची ती.
माझे पप्पा म्हणत होते मला BMW घ्यायची का, पण म्हटलं नको बुवा, ऐक नाही.
जाऊ दे, ऑटो पण येईना तुमचा पानसट पण ऐकण्यापेक्षा मी निघूनच जाते.
आयला वय रॉंग नंबर लागला राव. आपल्याला वाटलं लोकल आहे, <laughs> तिचा बाप लय मोठा दिसतोय. हा
हो ना राव, पण माझ्याकडून पटता पटताच राहिली, मला पटतच होती.
तुझी लायकी आहे का? हा लायकीपेक्षा आहे ना जास्त अपेक्षा ठेवली आपण त्या पोरीकडून.
हा ना, तेवढं चुकलं आपलं.
चला पै पै रिक्षा काय आहे ना आपल्या थोबड बघू, रिक्षा थांबा ना चल.
अजून किती वेळ आहे त्यांना यायला?
येतीलच आता थोड्या वेळाने.
तुला माहिती ना माझी टॉयलेटला जाण्याची वेळ झाली आहे ते. मी जगात सगळं कंट्रोल करू शकतो, पण हे अजिबात नाही. लवकर बोलव त्यांना.
पण आली का तू त्यांना चांगलं खसकव बर का, म्हणजे परत कोणत्या मुलीला छेडणार नाही.
हा.
अरे मला बी वाट राहिलंय.
मला पण.
अरे तिचं भावलं डेंजर आहे, त्याच्या नावावर आहे ना 2 मर्डर आणि 3 हाफ मर्डरचे केस येत.
बाबो, त्याने सांगितलं, त्याने बोलावलं म्हणे, तेव्हा माझा केस टाईट झाले असे.
कोणते
केस डोक्याचे रे,
हा चल आता जावंच लागल ना.
जरायचं मारणार तर नाही रे तो.
मग काय आपले काय आरती करायला बोललं का त्यांनी? चल खाऊ आता दोन दोन ठोके.
आले बघ दादा ते.
आले. अरे त्यातलं एक तर खूपच विचित्र दिसतंय.
नमस्कार.
दादा
असू देत ते कोट भारी हा तुझं चिमण्यांचं.
माग एक ठोका टाकेन. दादा खूप खर्च होतो, महिन्याला 70-80 हजार रुपये खर्च होतेत केसाला.
हा ना.
विमानाने जावं लागतं ना.
अरे बापरे, माझ्या पुढं पैशांची भाषा.
अरे दादा खूप श्रीमंत आहेत, पंचक्रोशीत नाव आहे त्यांचं. हा दादा ती मर्सिडीज गाडी तुमचीच आहे ना?
हो हो, माझीच आहे ते.
हो आम्हाला ताईनं सांगितलं ते. हम्म.
ताई खूप चांगल्या आहेत ताई.
आई
हम्म.
तू घाबरू नको, काय असेल ते खरं खरं बोल.
हा, खरंच असंच बोलली ताई मर्सिडीज दादाची.
हो आहे दादा.
हे मुलींना छेडता बर का.
हा नाही का आपण काय छेडलं?
कधी छेडलं तुम्हाला आम्ही?
कॉलेजला जाता जाता मुलींना काही पण बोलता,
बर,
आम्ही काहीच नाही बोललो दादा.
खोटं बोलते.
ओ ताई, आम्ही तुम्हाला कुठं बोललो काही?
दादा आम्हाला घरी जायची झाली घाई.
दादा, आम्ही कॉलेजच्या बाहेर अंडरपॅन्ट सोक्स इकून पोट भरतो आमचं.
अहो दादा माझ्या अंडरपिंडीला भोक्षे पडले हो, तरी आम्ही अंडरपिंडी विकतोय. 70चे 2, 70चे 2, 50ला जिकितोय, घेत नाही कोणी.
मग ताई, तुम्ही आमच्यावर आज आरोप लावला.
आता काय करायचं
दादा बिटूट घ्या, बिटूट घ्या दादा, बिटूट घ्या.
दादा? तुम्हाला फ्री देतो 2 अंडरपॅन्ट, मिटून घ्या हो.
दोन अंडर पॅन्टी विचार करावा लागेल. त्याच्या संग दोन बनेल भेटतील.
दादा हे काय मागू राहिलाय?
अहो दादा परवडत नाही हो द्यायला फ्री मध्ये. हा
परवडत नाही जाते.
हा ना, ऐका ना, 2 अंडरपॅन्टी मध्ये करा ना, हा ऍडजस्ट करा ना.
अंडर पॅन्टी खूप झाल्यात मला, मला बनेल पाहिजे, बनेल.
होय याला कुठतरी बघितलं वाटतंय.
अरे मी तोच विचार करू राहिलो, कुठं बघितलं कुठं बघितलं.
अरे
अरे अरे येतोच ना आपल्या कॉलेजच्या बाहेर गटर साफ करीत राहत बघ. एकदा ओळखू पाऊस पडला तेव्हा ओळखू आला ह्यो माणूस आहे बरोबर. मला वाटलं डुक्कर आहे.
योच तर यो दोन तास समजत होतो आपण डुक्कर आहे काय? हा आयचं भामट याचे.
हा ना, योच तो यो. केव्हाच विचार करतो याला कुठेतरी पाहिलं, कुठेतरी पाहिलं.
होय दादा आता तरी सांगा खरं खरं काय जॉब करता?
<laughs> हो, तो पार्ट टाइम जॉब आहे माझा, तो गटर साफ करायचा.
आणि मी चार घरचे भांडी घासते.
वा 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 वा, मस्त आहे मग. हे आपल्याच लेवलचे माणसं आहेत.
हा, आपल्यापेक्षा खालचे.
हा हा हा?
तुमचे काय जॉब आहे? तुमचे काय जॉब आहे?
सांग रे.
अरे हो, आम्ही अंडरपॅन्ट आणि मोज बनवली की तो कॉलेजच्या बाहेर. ते सोड, ते सोड, त्याच्या पक्षात जबर बिझनेस करतो आम्ही एक. त्या बिझनेसला जोड धंदा म्हणजे ह्यो पोतं धरतो, मी भंगार गोळा करतो.
हा राईट.
हम्म.
भंगारवाले, पात्रा, प्लास्टिक, लोखंड, चला भंगारवाले चला.
हा.
ताई साहेब उद्या या आमच्या घरी भांडे धुवायला. दादा आमच्या घरापुढं खूप गटार झालंय, या साफ करायला.
शेवटी कळालंच त्यांना माझा जॉब, तुझा पण.